नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता आता ही आजची 13 तारीख आहे. आज कंप्लीट तिला 3 महिने पूर्ण झालेले आहे आणि आपण आता बोंडाची साईज बघू शकता आणि बोंड बिन बघा आता कशी आहे पहाटीला. हे बघा आता किती अंतर आहे, फक्त 2 बोटासुद्धा अंतर नाही. हे पहा, हे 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 पहा आता सरासरी 3 बोटं, 4 बोटं लागतच नाही. आपण बघू शकता जसे जसे. आणि सध्या कमीत कमी 70 बोंडं याला कंप्लीट होईल. कोण्या कंपनी साहेब ही?
श्रीकर कंपनीची धीरा 09.
श्रीकर कंपनीची धीरा 09.
तर येणाऱ्या हंगामात सर्व शेतकरी बंधूंनी श्रीकर कंपनीची धीरा 09 हे वाण लागवड करा आणि सर्वात जास्त उत्पादन घेण्याचं हे करा.
हे बघू शकता आपण आता या साहेबासोबत पण बघत आहे, कारण यायला आणि मी सहज आलतो संतोष सोनवणे यांच्या शेतामध्ये, माझी मेहुणेच येते.
तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, सगळा एकदम हिरवेगार आणि
हे बघा आता पूर्ण प्लॉट हे बघा आता पूर्ण प्लॉट हिरवागार आहे, आपण बघू शकता कसा आहे. सहज आलो आणि बघितलं. आणि हे बघा आता इकडून खेटून हवे जालना देऊळगावराजा हवेच्या लागूनच आहे लगे. कोणाला बघायची बी नसली तर आपण येऊन बघू शकता. धन्यवाद.